जय शिवराय मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहायचं. मित्रांनो, मी Navneet mhatre, एक किडनी फेलर पेशंट आहे आणि बऱ्याचशा मी कसे व्हिडिओ दाखवत असतो जे किडनी फेलर पेशंट आहेत त्यांना मोटिवेशन करण्यासाठी. तर आज मी माझ्या कंपनीमध्ये आहे आणि कंपनीमध्ये काय काम चालतो ना, म्हणजे प्रेसमध्ये, ते तुम्हाला सर्व दाखवत असतो. माझ्या पाठीमागे जे मशीन आहे ना, ती प्रिंटिंग मशीन आहे. आता आपण बघायचं कसं चालतात. आणि हे दोघे जण आहेत ना, हे वर्कर आहेत. हा माझा भावाचा मुलगा आहे, मशीनचा खास मला ऑपरेटर आहे आणि हा तिचा असिस्टंट आहे. जरा हसतात थोडंसं, लाजतात पण. आणि हे मशीन आहे. तर मित्रांनो, हे जे आहे ना डाय आहे आणि हे पूर्णपणे मशीनच आहे. तर या मशीनचं नाव आहे हेडलबर्ग स्पीड मास्टर. आता जो इथे हे काम करतोय ना, तर तो प्लेट लावते, म्हणजे एक मशीनची एक डाय असते, जो नेक्स्ट जॉबला कुठला लावायचा असतो ना, त्याचं एक डाय असते. तर अशा प्रत्येक युनिटमध्ये वेगवेगळी डाय लावावी लागते, त्याला प्लेट बोलतात. तर बरेचसे असे लोक आहेत त्यांना की प्रिंटिंग प्रेस म्हणजे काय असतं, मशिनी कशा असतात, तिथे काय छापतात, या कुठल्याच गोष्टीचं म्हणजे माहिती नसते. तर ही माहिती मी तुमच्यापर्यंत देत असतो. तर मित्रांनो, ही पूर्णपणे सहा कलर मशीन आहे आणि हा सातवा युनिट आहे ना, तो कोटर आहे. म्हणजे त्यातून आपण जो युव्ही ग्लॉस सारखा येतो ना, ते ग्लॉस येतो, त्यातून वार्निश केलं जातं. तर हा एक असा युनिट आहे आणि प्रत्येक युनिटमध्ये असे वेगवेगळे कलर टाकले जातात. तुम्हाला दाखवतो, हे बघा, असे प्रत्येक युनिटमध्ये हा येल्लो आहे, मेजंटा, त्याच्यानंतर ब्लू आणि मग लास्टला ब्लॅक आहे. तर हे सर्व कलर एकत्र होऊन मॅच होतात, मर्ज होतात आणि मग त्यातून प्रिंटिंग तयार केली जाते. तर ह्या मशनीमध्ये ना सर्वात गोष्ट म्हणजे हे असते की हे फीडर आहे आणि हे फीडर आहे ना, तिथून आपल्याला पेपरच सेट केला जातं. हे बघा, मशीनचा जो मेन पार्ट असतो ना, जिथून आपला पेपर स्टार्ट केलं जातं, ते ते फीडर आहे आणि हे असे पेपर आहेत. हे बघा, तर ही पेपरची फाईल आहे ना, एकदम पेपरची जाडी पातळ असे शीट असतात. तर हे इथून पास होणार आणि या फिडरच्या आतमध्ये जाणार. जेव्हा रनिंग होणार तेव्हा तुम्हाला दाखवणार मी. आणि हे संपूर्ण मशीन. तर मित्रांनो, या मशीनच्या आतमध्ये खूप सारे असे वेगवेगळे छोटे छोटेसे पार्ट असतात. तुम्हाला एक्झाम्पल दाखवतो मी. हे बघा, असे हे सिलेंडर आहेत, ह्याच्यामध्ये ना हवेचं एक प्रेशर असते. ह्या प्रेशरमध्ये सर्व गोष्टी मशीन ऑपरेट केल्या जातात आणि ह्याचा संपूर्ण मॉनिटर आहे ना, तो पुढे आहे. आता हे जे बॉक्स आहे त्याच्या आतमध्ये खूप सारे असे वेगवेगळे पार्ट आहेत. हे कोटर आहे, याच्यामध्ये कोटिंग टाकलं जातं. म्हणजे जे आपल्या एखादा कुठलाही म्हणजे प्रिंटिंग केलेला असतो ना, त्याच्यावरती तो ग्लोज येतो. ते समोर तुम्हाला गणपतीचा फोटो दिसतो ना, ते सुद्धा ह्या मशीनवरतीच प्रिंटिंग केलेलं आहे. आणि हे गणपतीचं फोटो पोस्टर आहे ना, ते फक्त चार कलरमध्येच बनलेलं आहे. म्हणजे येलो, ब्लू, मेजंटा आणि ब्लॅक या चार कलरमध्ये संपूर्ण तयार झालेलं आहे. हे समोर तुम्हाला सीट दिसते ना, ते सुद्धा त्याच्यातच चार कलरने तयार झाले आहेत. हा मॉनिटर आहे.
हे बघा, ह्याच्यातून हे जॉबचं रजिस्ट्रेशन केलं जातं. आणि हे सी पी ट्रॉनिकचं पॅनल आहे. हे सर्व युनिट आहेत, प्रत्येक युनिट आहेत. ज्याप्रमाणे हे बघा, ते दाबतो आम्ही. हे तर मशनीचं संपूर्ण आलं आहे. ते संपूर्ण सहा युनिट आहेत, एक दोन तीन चार पाच सहा, हे सहा युनिट आहेत. आणि इथे यांची क्वांटिटी असते, जिकडे किती सीट प्रिंटिंग झालं ती एक क्वांटिटी येते. बाकीचे इथे जे पावडर, फॅन वगैरे जेवढे आतमध्ये प्रोग्राम आहे ना तेवढं सर्व याच्यात प्रोग्राम येतो. हे प्रत्येक युनिटचं हे आहेत, फंक्शन आहेत. तर अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत या ह्याच्यातून आपल्या नंबर वगैरे सेट केले जातात. आणि या साईडला तुम्ही बघू शकता मशीनचं बॅक साईड आहे. तर ह्या बॅक साईडमध्ये सिलेंडर असतं, ते सेटिंग केले जाते, म्हणजे सेट केलं जातं. तुम्हाला एक खोलून दाखवतो मी, हे बघा, तुम्हाला व्यवस्थित दिसणार नाही परंतु तुम्ही एकदा बघून घ्या. हे बघा, असे सिलेंडर असतात आणि हे सिलेंडर आपल्याला सेट करावे लागतात. आतमध्ये ऑइल पडतच आहे. आणि या मशीनचं हे आहे पाण्याचे चिलर, म्हणजे जे पाण्याची टाकी असतं. तर हे पाणी आहे ना, तुम्हाला दाखवतो, या पाणी मशीनला आतमध्ये प्रिंटिंगसाठी लागतो. आणि हे केमिकलचं पाणी आहे संपूर्ण. आणि ते चिल्लर असतं, तर पुन्हा चिल्ड असतं, एकदम थंड. आणि ह्याचा सप्लाय आहे ना मशीनमध्ये जातो. तर मित्रांनो, या मशीनच्या मोटारी बघा तुम्ही, या संपूर्ण मोटारी आहेत. आणि ह्याची मशीनची मेन मोटार आहे ना ती ही आहे. या मेन मोटरवरती जी मशीन चालते ते बघा, तुम्हाला रनिंग तुम्हाला दिसेल आता मशीनचे रनिंग चालू आहे ना ते. आणि आवाज सुद्धा मग खूप येतो त्याचा. इकडे केमिकलचे डबे आहेत. हे बघा, प्रत्येक म्हणजे प्रत्येक लोकांचं असं वेगवेगळं काम असं वाटून दिलेलं असतं, म्हणजे प्रत्येकाचं वेगवेगळं काम असतं, त्याप्रमाणे ते लोक आपली आपली कामं करत असतात. तर आपण पुढे गेलो ना तर दिनेश म्हात्रे भेटत, जो माझ्याच गावाचा माझ्या भावाचा मुलगा आहे. एकदम खूप सुंदर प्रमाणे तो मशीन चालवतो, हँडल करतो. आणि काय बोलणार दिनेश, काय बोलणार? सध्या झोपेमध्ये आहे तो, कारण की रात्र नाईट केले, डे शिफ्टला आला तो. आता जॉबचं सेटिंग करतोय बघा. आणि तुम्हाला दाखवतो मी की जॉब सेटिंग झाल्याच्या नंतर ना आता रनिंग मशीन रनिंग आहे आणि तुम्हाला लगेच माहिती पडेल की जॉब रनिंग कसं करतात ते. बघ, हा फिडरमॅन आहे, त्याने आता जॉब ओके केला, ऑपरेट केलेला आहे. आता पेपर पुढे येईल तेव्हा तुम्ही लक्ष द्या फक्त की पेपर कसा पुढे येतोय ते बघा. आणि फक्त एकच सीट जाणार, दोन सीट जाणारच नाही. हे बघा, असं पेपर पुढे येतो आणि बरोबर तिथे जाऊन थांबा जॉबला. हे बघा, आता याचे तो सेटिंग करणार पूर्णपणे.
तो आता त्याची सेटिंग करतोय जॉबची. तर प्रत्येक जॉब कसा सेट केला जातो ना पेपरच्या जे साईज असतात त्याप्रमाणे. मित्रांनो, असे मुंबईमध्ये कामं असतात जे आपल्याला वाटतं की बरेचसे काम असे सोपे आहेत, परंतु जे कामं असतात ना ते कोणताही काम असतो ते, पण तो काम छोटा नसतो. हे सर्व युपी बिहारवालेच आहेत आणि इकडे येऊन म्हणजे कामं करतात. तर आपली मराठीचे म्हणजे पोरं आहेत ना जशी, त्या लोकांना ते मॉलमध्ये ऑफिसमध्ये कामं करायला खूप आवडतात. पण अशी मेहनतीची कामं करायला म्हटलं ना तर ते लोक शिकत नाही आणि हे लोक एवढ्या लांबून येतात आणि चांगले चांगले जॉब शिकतात ते लोक आणि पगारही खूप चांगले घेतात. मित्रांनो, संपूर्ण गोष्टी जेवढ्या वायरिंग आहे तुम्हाला दिसतात ना, त्या सर्व गोष्टींचं तुम्हाला नॉलेज असणं गरजेचं असतं मेन. कारण की जर आपल्या अपुरा नॉलेज असेल ना तर मग ह्या मशीनवरती काम करणं म्हणजे मेन ऑपरेटरचं हे भरपूर मुश्किल वाटतं. आता ज्यांनी सेटिंग केलेली आहे पेपरची पूर्णपणे, आता आतमध्ये पेपर जातोय बघा. काय जल्दी रे. आता सेटिंग पूर्णपणे त्याने केलेली आहे, आता फक्त पेपर पास करणार तो बघा. मित्रांनो, पेपर पुढे गेलेला. आता पुढे जाऊन प्रिंटिंग बघूया आपण कशी प्रिंट झालेली आहे ते. आता हा प्रिंटर आहे, तर तुम्ही सीट काढायला तुम्ही बघा व्यवस्थित. मित्रांनो, अशा प्रकारे प्रिंटिंग केली जाते. तर पाठू आपला पेपर व्हाईट होता, आता तो पुरा जे जेव्हा प्रोडक्ट असेल ना तो त्याच्यावरती पूर्णपणे छापून येणार आहे. आता म्हात्रे साहेब पेपर काढतील ते तुम्ही बघा फक्त. मित्रांनो, जो आता हा प्रोसेस करतोय ना तो प्रेशर घेतोय, म्हणजे प्रत्येक युनिटला प्रेशर दिला जातो. जो पेपरचा थिकनेस असतो ना त्याप्रमाणे तो प्रेशर दिला जातो. खूप एक्सायटेड असे कंपनी आणि मशिनी सुद्धा आहेत. आता मित्रांनो, जो प्रिंटिंग झालेला पेपर आहे ना तो बघा, हे पावडरचं युनिट आहे, कारण की पेपर चिपकू नये म्हणून. आता ते व्हाईट पेपर होता ना तो पूर्णपणे प्रिंटिंग होऊन येणार. दाखव कडे जरा शीट बघा मित्रांनो, आपण तिकडे आपण व्हाईट शीट पाहिली होती आणि आता पूर्णपणे प्रिंटिंग होऊन आलेली आहे. तर एक बुकचं कवर आहे, जे छोटं नोटबुक असतात ना त्यांचं ते कवर आहे बघा, पूर्णपणे ओके होऊन शीट आले. आता ह्याचं रजिस्ट्रेशन असतं ना ते इथे असतं, हे बघा हे रजिस्ट्रेशन असतं. हे रजिस्ट्रेशन ओके झालं ना की जे डबलिंग डबलिंग तुम्हाला दिसतोय ना ते पूर्णपणे निघून जाणार आणि पूर्णपणे सीट तयार होणार. तर आता त्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे, आता तो रजिस्ट्रेशन पुन्हा एकदा नजर मारतोय.
मित्रांनो, तुम्हाला आता मी मशीन दाखवली, प्रिंटिंग मशीन म्हणजे कशी असते, कारण की ऑफसेट खूप साऱ्या मशिनरी आहेत, पण ह्याच्यामध्ये ना काही काही युनिक मशीनी अशा आहेत की त्यांचे प्रकार वेगवेगळे असतात. पण अं, त्यामध्ये जी हेडलबर्ग स्पीड मास्टर मशीन आहे ना, ही मशीन ब्रँड आहे, म्हणजे अं, सर्वात हेवी मशीन आहे. आणि ह्या मशीनवरती काम करणं सुद्धा तेवढंच अं, म्हणजे ऑपरेटरला एक चॅलेंज असतं, कारण की सर्व गोष्टींचं आपल्याला नॉलेज असणं गरजेचं असतं. आणि तुम्हाला आता मी मशीन दाखवली ना, तर तुम्हाला कशी वाटली माझी प्रेस आणि मशीन ती मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जर व्हिडिओ आवडले असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण की माझे जेवढे सबस्क्राईब वाढतील ना तेवढे मला व्हिडिओ बनवायला सुद्धा खूप मजा येईल. आणि अशाच नवनवीन तुम्हाला व्हिडिओ दाखवीन, युनिक युनिक अशा मशनी दाखवीन. आणि पुन्हा आपण भेटू अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.